महाराष्ट्र राज्याचे नेते विद्यमान उपमुख्यमंत्री पालकमंत्री पुणे जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष सन्मान्य लोक नेते आदरणीय म्हणजे दादा पवार यांच्या विमान अपघातामध्ये शब्द पूर्ण करायची ताकद या नेतृत्वामध्ये होती लोकशाहीमध्ये सरकार दोन्ही मध्ये सरकार दरम्यान सत्ताधारी सत्ताधारी कसा असावा तर अजितदादा सारखा असा आणि विरोधक सुद्धा कसा तर तो अजितदादा सारखाच असाव म्हणजे दोन्ही बाजूने आपलं स्वतःचा कर्तृत्वचा ठसा उपटवणारे हे नेतृत्व प्रत्येक कामामध्ये अतिशय बारकाने लक्ष घालून ते काम कसं चांगलं होईल असा त्यांचा स्वभाव होता त्यांचा दिवस सकाळी सहा वाजता चालू व्हायचा ते रात्री अकरा वाजेपर्यंत काम करायचे दिवसभर ते व्यस्त असायचे देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांना हा फार मोठा धक्का आहे या वयामध्ये नरेंद्र पवार वैदे त्यांची दोन्ही मुलं आदरणीय सुप्रदाई सुळे असतील माझे मित्र रोहितजी पवार असतील या सर्वांना फार मोठा धक्का आहे त्यांचा स्वभाव जेवढा कडक होता तेवढा मिश्किल सुद्धा होता हसून खेळून ते राजकारण करायचे मला अलीकडच्या काळात दोन वर्षामध्ये एकच गोष्ट म्हणजे अरे काय बाबा पुणे जिल्ह्यात आपण काय वेगळं राहायचं तू ये माझ्याकडे आपण मिळून काम करू शिरूर खेड आंबेगाव ये मध्ये असून बोलायचे कधी लागून बोलवायचे बोलायचे खूप अशा गोष्टी मागच्या वीस वर्षामध्ये की ज्या आम्ही एकत्रपणे विकासाच्या बाबतीमध्ये असेल आत्मनिर्णयामध्ये असेल जिल्ह्याच्या विषयामध्ये असतील राज्याच्या विषयामध्ये असतील छत्रपती शिवरायांच्या शिवनेरीबद्दल असतील असे अनेक वेळा त्यांचे माझे संवाद झालेले उद्या कालच्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा ते आणि मी एकत्रपणे मुख्यमंत्र्यांना हा विषय घेऊन गेलेलो होतो आता मागे तसे तर दिलदार मित्र होते पक्ष तरी वेगळा असेल ते दिलदार मित्र होते आणि नेते होते खरे अर्थाने माझी दादा पवार सारखं पुन्हा नेतृत्व नाही वेगळी होती पवार परिवारामध्ये शरद पवार साहेबांनंतर अतिशय उजवे पण घेऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपला धार्मिक समोर सिद्ध करून दाखवलं होत नेहमी नेहमी चर्चेत राहायचे कधी वादंगत असायचे पण त्या सगळ्या गोष्टीवर अतिशय जबाबदारीने आपल्या सगळ्या कामाला कृतज्ञच्या दिशेने घेऊन जायचे काही सभा ठेवल्या असतील काही प्रचाराच्या निमित्ताने काही मोठ्या रॅल्या ठेवल्या असतील त्या सुद्धा आपण सर्वांनी मी विनम्रपणे सांगतो की सर्व पक्षीय लोकांनी दुःखामध्ये सहभागी व्हावं दादा गेल्याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मी जगन नेत्या प्रार्थना करतो की दादाच्या या आत्मरक्षणाला साधी शांती लाभावी द्यावी अशी प्रार्थना मी आपल्या सर्वांच्या साक्षी करतो किल्ल्या शिवनेचा शासक महाराष्ट्र विधिमंडळचे ते माझे सहकारी होते मी आणि त्यांनी एकत्रपणे दोन्ही वेळा सभागृहामध्ये काम केले शेजारी बसून त्या जनतेच्या वतीने आदरणीय पक्षाचे आमचे प्रमुख जी यंदाजी साहेब आणि तमाम महाराष्ट्राच्या शिवसेना परिवारच्या वतीने मी आदरणीय लोकनेते उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित दादा पवार यांना विनम्रपणे भाऊबुलला आदरांजली व्यक्त करतो ओम शांती ओम शांती श्रद्धांजली आपण व्हायला पाहिजे की ह्या ज्या नेत्याने आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राभर स्वतःची अशी ओळख दिली ओळख करून गेली की काम आणि काम आणि काम याच्या व्यतिरिक्त मला वाटतं अजितदादांची वेगळी ओळख नसली पाहिजे कारण ज्या तडफेने त्यांनी काम केलं असं व्यक्तिमत्व आपलं आज आरपूर्ण आहे नारायणगावकरांना मी जाऊन विनंती मागाशी केली की के आपण सगळ्यांनी किमान दोन तास तरी आपण ती श्रद्धांजली म्हणून आपण सगळ्यांनी बंद ठेवलं चौदाशे त्रेसष्टच्या जागेचा जो विषय घेऊन दारंगला गेलो होतो मग आता मंत्री नव्हते त्यांनी त्यांच्या कामाच्या स्टाईलमध्ये त्या जागेचा जो शाळेचा विषय होता डॉक्टर डोळ्यांचे इथं ते आले होते मग ते पक्षविराही त्यांनी सांगितलं जर चुकीचं होत असेल तर ते चुकीचं आहे त्यांनी माझ्या समोर कलेक्टरांना फोन केला डॉक्टर डोळ्यांसमोर कलेक्टरांना फोन केला आणि त्या चौदाशे त्रेसष्टच्या जागेच्या योगदानामध्ये ती जागा मोकळी करायच्या योगदानामध्ये सुद्धा अजित दारंग चांगल्या निश्चित स्वरूपात होता म्हणजे ज्यांनी जे चुकीचं होते विरहित त्यांनी त्यावेळेसही नारायणगावसाठी भूमिका बजावली त्या माध्यमातून करता नारायणगाव न्याज संपूर्ण शहर बंद मिळाला श्रद्धांजली वाहि